नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, फक्त पाऊस हा 11-12 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंतच पाऊस, 11 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. कारण जो बंगालच्या उपसागराकडे परतीच्या पावसाचे वातावरण तयार झाले होते आणि जो चक्राकार दाब आणि हवेचे प्रेशर, लो प्रेशर झाले होते, त्याचा प्रभाव हा फक्त विदर्भ साईडलाच 12-13 तारखेला होण्याचा अंदाज आहे. इतर महाराष्ट्रात पाहिला असता फक्त 10-11 तारखेला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 12 तारखेपासून परत रजेवर जाण्याचा अंदाज आहे आणि 12 तारखेपासून हा पाऊस कमी होणार आहे. ती 22 तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे, नसल्यास जमा राहणार आहे. फक्त 15 आणि 16 तारखेला पाऊस हा महाराष्ट्रात, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी थोडाफार पडण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा सध्या परतीचा पाऊस हा कमी पडण्याचा सध्या तरी शक्यता कमी. 22 तारखेपर्यंत तरी परतीचा पाऊस हा कमी राहण्याचा अंदाज आहे. तर मित्र, 9 तारखेला पावसाचे प्रमाण हे थोडे कमीच राहणार आहे. फक्त विदर्भ साईडला पाऊस राहणार आहे 9, 10 आणि 11 तारखेला. तर तसे पाहिला असता 10 तारखेला संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे थोडाफार प्रमाणात 10 तारखेला. पुणे, नाशिक, सांगली, सातारा, दापोली या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज. तसे अहमदनगर, बीड, अकोला, सोलापूर, लातूर, तुळजापूर, धाराशिव, संभाजीनगर, जालना, मालेगाव, जळगाव या ठिकाणी 10 तारखेला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे हा पाऊस येतो मित्र <clears throat> 9 तारखेला देखील संभाजीनगर, जळगाव, लोणार, अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस पडणार आहे. आणि अहमदनगर, बीड या ठिकाणी सर्व पावसाच्या सर्वसाधारण सरी येण्याचा अंदाज आहे 9 तारखेला. आणि नाशिक, पुणे, पालघर या ठिकाणी पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस येतो मित्र 11 तारखेला पाहिला असता 11 तारखेला वातावरण ढगाळ राहणार आहे. पावसाची शक्यता एकदम खूप कमी आहे व थोडाफार पावसाचा शिरकाव मराठवाड्यात होणार आहे. तसेच नाशिक आणि पालघर, मुंबई या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहण्याचा अंदाज आहे. नॉर्मल पावसाच्या सरी पडणार आहेत. परंतु विदर्भ साईडला जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती, पुसद या ठिकाणी 11 तारखेला देखील पाऊस चांगला राहणार आहे. परंतु हा पाऊस मित्र 12 तारखेपासून.
मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा एकदम खूप कमी राहणार. फक्त विदर्भ साईडला 12-13 तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्रांनो 17 तारखेपर्यंत तरी सध्या तरी पाऊस हा 11 ते 17 तारखेपर्यंत पाऊस हा उघडीप देणार आहे. आणि परतीचा पाऊस कसा राहील हे पुढील 17 तारखेनंतर हे समजणार आहे, कारण सध्या वातावरणात खूप बदल झाला आहे आणि परतीच्या पावसास अनुकूल असे वातावरण सध्या तरी तयार नाही. आपण परतीच्या पावसास अनुकूल वातावरण तयार झाल्यानंतर लगेच पुढचा व्हिडिओ हा आपणास कळू. तरी शेतकरी मित्र, सध्या फक्त 2-3 दिवस शेतकरी मित्र पावसाचे, पुढे 5 दिवस पावसाचे वातावरण आहे. हा तरी आणि हा पाऊस नाशिक, पालघर, मुंबई ह्या साईडला आहे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी आहे आणि विदर्भ साईडला तसेच खानदेश या ठिकाणी देखील आहे. आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर तसेच अहमदनगर या भागात थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज येतो 5 दिवसात नॉर्मल. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र पुढील 10 दिवसात पाहिला असता फक्त विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि मुंबई, पालघर, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये देखील येत्या 10 दिवसात पावसाचे प्रमाण हे थोडंफार प्रमाणात साधारण राहणार आहे. परंतु संभाजीनगर, काही भाग, अहमदनगर, बीड या ठिकाणी येत्या 10 दिवसात पावसाचे प्रमाण हे कमी होणार आहे. 11 तारखेपासून सोलापूर, सांगली या भागामध्ये 11-12 तारखेपासून पावसाचे प्रमाण हे 17 तारखेपर्यंत कमी राहणार आहे. परंतु पाऊस हा 10-11 तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, पुढील ताजे अपडेट आल्यानंतर आपण लगेच पाहू. तरी आपल्या चॅनल आपण नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.